सुनते हैं।
डबल लाईफ हे आमचं नाटक अतिशय मनोरंजन करणारं नाटक आहे. निखळ आनंद, न निर्मळ आनंद ज्याला म्हणतात ते देणारं हे नाटक आहे. आज आनंदासाठी माणूस झटत असतो, झगडत असतो, जगत असतो, तेव्हा अतिशय शुद्ध असा आनंद देणारं हे नाटक आहे नंबर वन. परंतु आनंद देताना मनोरंजन करणं हे खूप मोठी गोष्ट आहे, पण ते मनोरंजन करताना जर काही संस्कार केले गेले तर खूप मोठी गोष्ट असते. पण ह्या नाटकामध्ये कुठल्याही बोजड किंवा वैचारिक पातळीला काहीतरी आम्ही प्रचंड मानलं आहे असं माझा दावा अजिबात नाही आहे. साधं आहे की बदलत्या काळानुसार माणसाने बदललं पाहिजे. मी प्रवाहाच्या विरुद्ध पोहून दाखवतो हे बोलून गटांगळ्या खाण्यापेक्षा प्रवाहाबरोबर जा आणि काहीतरी सत्कृत्य करायला बघा. मस्त नाटक आहे, आनंदी नाटक आहे, धमाल नाटक आहे, विनोदी नाटक आहे, धत्तिंग नाटक आहे, नवीन जुने सगळ्यांना आवडणारं नाटक आहे. जरूर यावं. आणि मला सगळ्या समाधानाची बाब, प्रत्येक प्रयोगागणित आमची गर्दी वाढत चालली आहे आणि आम्ही हाऊसफुलच्या.